नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की कारण ईश्वरीची जी काही अवस्था झाली त्याला अर्णव आता जबाबदार आहे. कारण ड्रायव्हरने ईश्वरीला अर्णव सरांचं नाव हे घेतलं होतं, परंतु आता अर्णवलाही माहिती नाही. अर्णव सारखा विचार करत असतो, ईश्वरीच्या जीवावर कोण उठलं असेल आणि त्या ड्रायव्हर कोण असेल की त्याने माझं नाव का घेतलं असेल, असे अनेक प्रश्न आता अर्णवला पडलेले असतात. अर्णव आता विचार करतो की नक्की असं कोण असेल की ती व्यक्ती आपल्या म्हणजे वाईटावर टपलेली आहेत, का असं होत असेल आणि ईश्वरीच्या जीवावर आता एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदाही संकट आले, त्यामुळे नक्की काहीतरी असा कुणाचा तरी हा डाव आहे आणि तिला कोण त्रास देत असेल. ती साधी माझी एक पिये आहे, तरीसुद्धा ईश्वरी का कुणाच्या मनात इतकी खटकत असेल. अर्णव इतका बेचैन होतो आणि आता ईश्वरीही तेथे ऑफिसमध्ये नाही तर अर्णवचं मनसुद्धा ऑफिसमध्ये लागत नसते. तो सारखा आता विचारात गुंतलेला असतो की ईश्वरी देसाई यांच्या मनामध्ये जो गैरसमज झाला तर तो गैरसमज मी कसा दूर करू, ईश्वरी देसाई यांची मी कशी माफी मागू, कारण थोडीशी माझी चूक झालेली आहे. मी जरीही त्यांच्यावर रागवत असलो पण तरीसुद्धा माझ्या मनात त्यांच्याविषयी अगदी असे म्हणजे जीवघेणा हल्ला करण्याची माझी कोणतीही वृत्ती नाही. हे त्यांना कसं पटवून देऊ की ईश्वरी देसाई मी काही केलेले नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच काही केलेले नाही. आता अर्णव इतका बेचैन होतो, काही झाले तर मात्र ईश्वरी देसाई फ्रॉम इंदर इंदोर यांचा मात्र झालेला गैरसमज आहे तो तर गैरसमज दूर व्हायला हवं आणि ईश्वरी परत आपल्या ऑफिसमध्ये जॉबला यायला हवी. तेव्हा मात्र आता ईश्वरीशिवाय अगदी ऑफिससुद्धा त्याचं इतकं सुनं सुनं त्याला वाटत असतं, त्याचं मनसुद्धा आता ऑफिसमध्ये काम करायला तयार होत नाही, तो इतका नाराज असतो. आणि हे मात्र आता आकाशने सुद्धा ओळखलेलं असतं. आकाश आता अर्णवला म्हणत असतो की अरे अर्णव, काय झाले, ईश्वरी ऑफिसमध्ये नाही म्हणून तो तिची आठवण काढतो की काय, तू इतका डिस्टर्ब का दिसतो, काय झाले, कसले टेन्शन तुला आले. अर्णव म्हणत असतो की हे बघ, अरे माझी काही चूक नसताना माझ्यावर जे काही आरोप झाले ते आरोप मला नाही सहन होत. काही झाले तरी मात्र ईश्वरी देसाई यांच्यावर जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि ईश्वरी देसाई यांना खरंच खूप त्रास झाला, आपल्यामुळे आत्तापर्यंत त्यांना खूप काही भोगावं लागलं, परंतु खरंच अरे माझी यात काही चूक नाही, तरीसुद्धा ईश्वरी देसाई यांना त्या ड्रायव्हरने माझे नाव का घेण्यासाठी सांगितले असेल. तेव्हा आता आकाश म्हणतो की तू जा आणि एकदा ईश्वरीला भेटून ये आणि तिच्या मनात जो काही गैरसमज आहे तो दूर कर, कारण अरे अर्णव तू इतका बेचैन झालेला आहे, अरे दादा मी तुला कधीही असं या अवस्थेत नाही बघितलं, परंतु आज चक्क अर्णव राजा शिर्के टेन्शनमध्ये दिसतात.
नक्की असं खास कारण ईश्वरी देसाई आहे तर. आकाशला मात्र आता हसू येत असतं, कारण अर्णव ईश्वरीची काळजी करतो हे बघून त्याला तर आनंद वाटतोच. त्यानंतर मात्र आता अर्णव इकडे ईश्वरीला भेटायला आलेला असतो, परंतु तो आता ईश्वरीला सांगण्याचा खूप प्रयत्न करतो. ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, मी काही केलेले नाही, तू माझ्यावर विश्वास विश्वास ठेव. पण आत्या जेव्हा आता अर्णववर रागवलेली असते, अर्णवला म्हणत असते की हे बघा, जी काही माझ्या भाचीची तुम्ही अवस्था केलेली आहे तर ती अवस्था अशी करूनसुद्धा, तिला इतका त्रास करूनसुद्धा तुमचं पोट भरले नाही का? का तुम्ही सारखं सारखं येथे आमच्या घरी येतात? एकतर तुमच्यामुळे आम्हाला अगोदरच खूप त्रास तर झालेला आहे आणि जरी हॉस्पिटलचा खर्च तुम्ही भरला असेल तरीसुद्धा आम्ही तुमचा प्रत्येक खर्च द्यायला तयार आहोत, त्यामुळे काही काळजी करू नका, तुमचे सगळे काही पैसे आम्ही परत फेडू. तेव्हा आता ईश्वरीला असं वाटत असतं की नक्की अर्णव सरांनी मुद्दाम आता सर्वांना दाखवण्यासाठी हॉस्पिटलचा खर्च भरला असेल, म्हणून ती अर्णवला म्हणत असते की हे बघा सर, मी सुद्धा तुमचे पै ना पै हिशेब चुकता करेल आणि माझ्या आईबाबांचं लॉकेट घेण्यासाठी मी फक्त तुमच्याकडे काम करते. जेव्हा मी माझ्या आईवडिलांचं शेवटची इच्छा आहे ते लॉकेट घेईल तेव्हाच मात्र मी आता हे सर्व तुमच्याशी ऑफिसमध्ये काम सोडेल. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणत असतो की हे बघा मिस इंदोर, अहो मी काही केलेले नाही आणि तुमचं लॉकेट आहे ना ते तुम्ही परत घेऊन जाऊ शकतात. आणि आत्या मात्र विचारते की लॉकेट, अगं ईश्वरी तू तुझ्या आईवडिलांची शेवटची आठवण होती ते सुद्धा यांच्याकडे ठेवले आणि केवळ पैशासाठी. खरंच आता आत्याचा आणखीन गैरसमज होतो. आत्या म्हणते की इतका पैशावाला मोठा माणूस तरीसुद्धा तो ईश्वरी देसाई साधी मुलगी पिया आहे आणि तरीसुद्धा तुम्ही तिचं लॉकेट ठेवून घेतलं खरंच. आणि आता आत्या खूप अपमान करते, परंतु आता ईश्वरीचा तोल जात असतो, कारण ईश्वरीला व्यवस्थित उभा राहता येत नाही, पायाला बँडेज असल्यामुळे आणि पायाला आता त्रास होत असतो. त्यामुळे ईश्वरी जेव्हा आता पडायला लागणार तोच अर्णव तिला धरतो, परंतु आता आत्या अर्णव सरांचा अपमान करते हे बघून आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी म्हणत असते की हे बघ आत्या, ते माझे बॉस आहेत आणि माझ्या बॉसचा आपल्या घरी झालेला हा अपमान मी नाही सहन करू शकणार, त्यामुळे आत्या तू काही बोलू नकोस, आत्या तू त्यांची माफी माग. तेव्हा आता आत्या म्हणते की हो का, इतकं सगळं होऊनसुद्धा तुला त्यांचीच काळजी आहे तर, म्हणून आत्याला राग येतो. परंतु आता जेव्हा अर्णव ईश्वरीची माफी मागण्याचा ठरवतो, ईश्वरीची माफी मागतो की हे बघ ईश्वरी, तू सुद्धा एकदा विचार कर, जे काही झालेले आहे ते सर्व तू विचार करून सोडून दे, परंतु यामागे जे काही कोणी केलेले आहे ना ते सर्व मी शोधून काढेलच, कारण त्या ड्रायव्हरचा चेहरा तर माझ्या ओळखीच आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये मी पकडलेला आहे, परंतु आता तो चेहरा तो चेहऱ्याचा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर आपल्या इकडे काम करत नव्हता, तो तर दुसरा कोणीतरी गुंड होता. परंतु आता मात्र त्याला ही सुपारी कोणी दिली असेल आणि तुमच्यावर असं खोटं सांगण्यासाठी आणि तुमचा अपघात घडण्यासाठी कोणी सांगितले असेल हे मात्र आता मी नक्की शोधून काढेलच. त्यासाठी ईश्वरी देसाई मला तुमची मदत लागेल. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, मी तुमची मदत करण्यासाठी तयार आहे, परंतु आता मी तुम्हाला अजूनपर्यंत माफ केलेले नाही. तेव्हा आता अर्णव इतका बेचैन होतो. जेव्हा तो घरी येतो आणि तेव्हा तो झालेला सर्व प्रकार अंजलीला सांगत असतो. अंजलीला आता आपल्या भावाची अवस्था काही बघवत नसते, कारण आत्तापर्यंत आपला चिंटू कधीही अशा अवस्थेत नव्हता, कारण त्याला ईश्वरीची जी काही अवस्था झाली ती बघवलेली नाही, तरीसुद्धा ईश्वरीने त्याला माफ केलेले नाही. म्हणून आपल्या अंजलीला आता आपल्या भावाची ही अवस्था देखवत नाही. तेव्हा आता अंजली ठरवते की हे बघ चिंटू, तू काही काळजी करू नको, मी ईश्वरीकडे जाते, ईश्वरीच्या मनातील गैरसमज दूर करते आणि ईश्वरीच्या मनातील गैरसमज दूर करून मी ईश्वरीला सर्व काही सांगते. तर आता अंजली म्हणत असते की हे बघ, एकदा तू लावण्याला ह्या सर्वाच्या बाबतीत विचारायला हवं, कारण मागच्या वेळेस जे काही कारस्थान झाले होते त्यात काहीतरी लावण्याचा हात नक्की होता हे मला माहिती होतं, कारण जे काही ईश्वरीच्या घडी घरी मीडियावाले गेले होते तर ते मीडिया जे काही आहे ते सर्व लोक मात्र लावण्याने त्यांच्या घरी पाठवले होते. कारण आत्याने जेव्हा तो ईश्वरी आकाश आणि तू तिकडे ईश्वरीला शोधण्यासाठी गेले होतात तेव्हा मात्र जयात्या आहे ना, तर जयात्या म्हणे मागच्या वेळेससुद्धा आमच्या घरी येऊन जे मीडिया मीडिया लोकांनी तमाशा केला होता तर तो काही कमी झाला होता आणि हे तमाशा करणारे आणि ते लोक आमच्या घरी घेऊन येणारी लावण्य होती आणि लावण्याचं आता त्या लोकांनी नाव घेतलेलं आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की लावण्य असं वागू शकते, नक्कीच लावण्याचा याशी काहीतरी हात असेल, म्हणून तो आता ठरवतो की काही झालं तरी लावण्याला मात्र सोडायचं नाही. लावण्याने जे काही केलेलं आहे तर त्यावर मात्र मला आता लक्ष बारीक ठेवावेच लागेल, कारण लावण्य काय करते, कुठे जाते, कुणाला भेटते ही सर्वावर आता ईश्वरी आणि अर्णव एकत्र येऊन मात्र आता लावण्यावर अगदी ते लक्ष ठेवणार असतात. त्यानंतर आता अंजली ठरवते की काही झालं तरी ईश्वरीची भेट घ्यायची, म्हणून ईश्वरीच्या घरी ती आता अंजली आलेली असते. परंतु आता अंजली तेथे आलेली असते आणि राकेश मात्र तेथे असतो आणि देवकृपेने मात्र राकेश आता अंजलीला बघतो आणि लगेच तो तिकडून सटकतो. तेव्हा आता राकेशला तर खूप टेन्शन येते. राकेश म्हणतो की अंजली येथे काय करत असेल, हिचं इथे काय काम असेल. तेव्हा आता तो लगेच बाजूला जातो. तेव्हा आता अंजली तेथे येते आणि नमोआत्या तिला पाणी वगैरे देते. परंतु आता ह्या जयआत्याला राग आलेला असतो. जयआत्या एकही शब्द आता अंजलीशी नाही बोलत. तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की ईशू तब्येत वगैरे कशी आहे, कसं वाटतं तुला, बरे वाटतं का, म्हणून ईश्वरीच्या तब्येतीची विचारपूस करते. ईश्वरी म्हणत असते की अंजली ताई आता मला बरं वाटतं आणि तुम्ही काय घेता, चहा किंवा कॉफी? तर आता नम्रता म्हणते की मी त्यांच्यासाठी मस्त चहा बनवून घेऊन येते. तर आता अंजली म्हणत असते की हे बघ ईश्वरी, मला चहा वगैरे काही नको, परंतु आता मला जर येथे तुझ्याशी बोलायचं असेल तर चहा मात्र मी नक्की घेऊ शकते, कारण नम्रताच्या हातचा चहा खरंच मला खूप आवडतो. तेव्हा मात्र आता नम्रता चहा करण्यासाठी जाते, परंतु आता अंजली ईश्वरीला म्हणत असते की हे बघ ईश्वरी, मी माझी जी काही अर्णव आहे त्याच्या वतीने तुझी माफी मागते, कारण हे बघ अर्णवच्या विषयी तू खूप मोठा गैरसमज करून घेतला. ईश्वरी, अर्णव माझा भाऊ तसा नाही, जे कोणी केलेलं आहे तर त्यात अर्णवचं नाव का घेतलं गेलं हे सगळं काही शोधण्यासाठी अर्णवच्या जीवाची अगदी धडपड सुरू आहे आणि ईश्वरी मला असं वाटतं त्यामध्ये तू त्याची साथ द्यावी. तर आता ईश्वरी म्हणत असते की परंतु अंजली ताई, अहो त्या ड्रायव्हरने मात्र आता अर्णव सरांचं नाव घेतलं, मग आता अर्णव सर माझा इतका रागराग करतात आणि त्यांना मी त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा नको आहे, कारण त्यांनी ऑफिसमधून मला बाहेर काढण्यासाठी अनेकदा प्रयत्न केलेत आणि मागेसुद्धा जो काही इंदोरमध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यातसुद्धा माझी जी काही बदनामी झाली होती त्यात म्हणजे अर्णव सरांचा हात होता हे सुद्धा मला समजलेले आहे. तेव्हा अंजली म्हणते की नाही ईशू, अगं माझा चिंटू तसा नाही, तू जे काही विचार करते ना आणि तू जे विचार करून जो गैरसमज करून घेतलेला आहे तर तो गैरसमज दूर करण्यासाठीच मी येथे आले आहे. कारण अगं जेव्हापासून तुझा अपघात झाला तेव्हापासून अर्णव ने ए आता त्याचं जेवायलासुद्धा लक्ष नाही आणि कोणत्याच कामामध्ये तो व्यवस्थित लक्ष देत नाही, कारण आकाशने सुद्धा मला ऑफिसमध्ये अर्णवचं लक्ष नाही, तो सारखा त्याचबद्दल विचार करतोय की तुझी ही अवस्था झाली आणि त्या अवस्थेला तोच जबाबदार आहे, कारण काही चूक नसताना ड्रायव्हरने सुद्धा आता त्याचे नाव घेतले. म्हणून ईश्वरी मला असं वाटतं की तू अर्णवशी बोलायला हवं. अर्णव तुझी माफी मागण्याचा खूप प्रयत्न करतोय परंतु त्याचे धाडस मात्र काही होईना, त्यामुळे मला असं वाटतं की तू नक्की त्याच्याशी बोलावं आणि हा गैरसमज दूर करून मात्र तुझ्या अवस्थेला जो कोणी जबाबदार आहे तर त्याला शोधून काढावे. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा अंजलीताई, मी त्यांना मदत करायला तयार आहे जर अर्णव सरांचा यामागे काही हात नसेल ते. तेव्हा आता अंजली ईश्वरीला आता त्याचा भयानक जेव्हा भूतकाळ घडलेला असतो तर त्या भूतकाळाबद्दल सांगत असते हे बघ अगं, माझा भाऊ कधीही असा नव्हता, कारण तो एकेकाळी खरंच अगदी छान आणि छान दुसऱ्याला मदत करणारा असा त्याची स्वभावाची वृत्ती होते. परंतु तो जे काही आत्ता वागतो, तो जरीही बाहेरून रागराग करत असला परंतु त्याच्या मनामध्ये नक्की काय आहे हे फक्त मला माहिती आहे, कारण मी माझ्या भावाला कायम ओळखते, तो असा नाही. त्यामुळे ईश्वरी प्लीज तू त्याच्याविषयी गैरसमज करून घेऊ नको आणि तू त्याला आता मदत कर. जे काही झालेले आहे तर त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी तू अर्णवची मदत कर, कारण तो सुद्धा अगदी रात्रंदिवस सारखा तोच विचार करतोय. त्याची अवस्था बघशील तर काय, जेवायला सुद्धा त्याचं मन होत नाही आणि घरामध्ये सुद्धा, कामामध्ये, ऑफिसमध्ये सुद्धा त्याचं मन लागत नाही. ईश्वरी जर तू त्याला साथ दिली तरच तो आता जे काही खरं सत्य आहे तर ते शोधून तुझ्यासमोर आणू शकतो आणि तुझी ह्या अवस्था करणाऱ्या गुन्हेगाराला मात्र तू शिक्षा देऊ शकतो. त्यामुळे एक काम कर, तू आता अर्णवचा गैरसमज दूर कर आणि अर्णवच्या विषयी तुझ्या मनात जो गैरसमज झालेला आहे तो सुद्धा दूर कर आणि एकदा अर्णव आणि तू परत एकदा एकत्र या आणि जे काही आहे तर एकमेकांच्या साथीने सर्व काही शोधून काढा. तेव्हा आता ईश्वरी तयार होते. ईश्वरी म्हणते की अंजली ताई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी अर्णव सरांची नक्की मदत करेल, कारण अर्णव सर एक चांगले व्यक्ती आहेत आणि त्यांचं जे काही कोणी नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला मात्र मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. काही झालं तरी मात्र आता त्या व्यक्तीला शिक्षा मिळायलाच हवी, कारण आत्तापर्यंत त्या व्यक्तीने अनेकदा त्रास दिला आणि अर्णव सरांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आता अंजलीने ईश्वरीचा गैरसमज दूर केलेला असतो आणि आता ईश्वरी मेसेज करून आता अर्णवला म्हणत असते की अर्णव सर मला माफ करा, मी तुमच्याबद्दल जो काही गैरसमज करून घेतला. तेव्हा आता अर्णवला इतका आनंद होतो. ईश्वरीबद्दल अगदी पॉझिटिव्ह विचार करतो, कारण ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर खरंच एक चांगली मुलगी आहे. आपण तिच्याबद्दल अनेक वेळा गैरसमज करून घेतला, परंतु आता मात्र ईश्वरीची माफी मागायला हवी. काही झाले तरी ईश्वरी खरंच चांगली मुलगी आहे आणि आपण तिचं लॉकेट ठेवायला नको. आपण तिचं लॉकेट आहे तिच्या आईवडिलांची शेवटची आठवण असल्यामुळे तिचं ते लॉकेट परत द्यायला हवे. म्हणून तो आता ईश्वरीचं लॉकेट देण्याचे ठरवतो आणि आता मात्र तो अगदी एक छान असं सरप्राईज देऊन ईश्वरीची माफी मागणार असतो आणि ईश्वरीला आता छान असं सरप्राईज देऊन तो ईश्वरीला म्हणत असतो की तू मागच्या वेळेस मला एक सरप्राईज दिलं होतं, त्याबद्दल मला माफ कर, कारण सरप्राईज मला कधीही आवडत नाही. मी तेव्हा तुझा अपमान केला होता, परंतु आता मात्र हे सरप्राईज मी तुला देतो. म्हणून अर्णव चक्क आता एक छान असं गिफ्ट आणि गुलाबाचं फूल ईश्वरीला देतो आणि ईश्वरीची माफी मागतो. माझ्यामुळे तुला खूप काही त्रास सहन करावा लागला, प्लीज मला माफ कर, आता यापुढे असं नाही होणार. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा अगदी खुश होते आणि ईश्वरी खुश झाल्यानंतर मात्र अर्णवलासुद्धा खूप आनंद होतो आणि त्या दोघांना आता आनंदी पाहून आपल्या अंजलीलासुद्धा खूप असा आनंद होतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं, ईश्वरीने आणि आपले अर्णव परत एकत्र कसे येत राहणार, एकमेकांना प्रेमाचं प्रपोज, एकमेकांच्या मैत्रीतून एकमेकांचं प्रेम कसं निर्माण होते आणि आता लावण्याचा मात्र आता अर्णव कसा असा जळफळाट करतो, लावण्याला तिची लायकी काढून तिची जागा कशी दाखवून देतो हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करत राहा. आपल्या चॅनलवर Tuhi re majha mitwa या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी नक्की तयार राहा. धन्यवाद.